नमस्कार. आज आपल्या स्रोतांमध्ये महाराष्ट्रातल्या बऱ्याच घडामोडी आहेत, विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसर आणि हो, काही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे पण आहेत. सुरुवात एका खूप मोठ्या अभिमानाच्या बातमीने करूया का? छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले, त्यात दापोलीचा सुवर्णदुर्ग पण आहे. त्यांना युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालाय. ही म्हणजे मराठा लष्करी स्थापत्यकलेला आंतरराष्ट्रीय मान्यता आहे. खूप मोठी गोष्ट आहे ही.
अगदी खरंय. पॅरिसमध्ये युनेस्कोचा हा निर्णय खरंच भारतासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी तर खूपच गौरवाचा क्षण आहे. आपल्या इतिहासाला एक प्रकारे जागतिक मोहर लागली आहे. पण हो, या अभिमानासोबतच आज आपल्याकडे स्थानिक राजकारण, प्रशासन म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन, मग तंत्रज्ञान आणि सुरक्षेचे मुद्दे पण आहेत. या सगळ्याचा मिळून विचार करायला हवा नाही का?
नक्कीच नक्कीच. स्थानिक पातळीवर बघितलं तर पिंपरी चिंचवडमध्ये बरीच राजकीय हालचाल दिसतेय. म्हणजे शिवसेना महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागलेली दिसतेय. खासदार श्रीरंग बारणेंनी कार्यकर्त्यांना सांगितलंय की महिलांना, युवकांना संधी द्या आणि सरकारची जी कामं आहेत ती लोकांपर्यंत पोचवा. म्हणजे पक्षबांधणीवर जोर दिसतोय.
हो, आणि त्याच पिंपरी चिंचवडमध्ये दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा पण आहे. महापालिकेच्या शाळा त्या आकांक्षा फाउंडेशनला देण्याचा निर्णय झालाय. यावरून आम आदमी पक्ष म्हणजे आप चांगलाच आक्रमक झालाय. जवळजवळ 40 कोटींपेक्षा जास्त खर्चाचा हा निर्णय आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी हे थांबवायला पाहिजे, हे खाजगीकरण आहे असं म्हणून मागणी केली आहे. म्हणजे सार्वजनिक शिक्षणावर प्रश्नचिन्ह उभं राहतं इथे.
हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि राजकारण फक्त निवडणुकांपुरतं नसतं, लोकांच्या रोजच्या जगण्याशी पण जोडलेलं असतं. हे उरणमध्ये दिसतंय. तिथे विजेच्या समस्येवरून शिवसेना आक्रमक झालीय. त्यांनी महावितरणाला 30 जुलैपर्यंतची डेडलाईन दिलीय आणि 300 युनिटपर्यंत वीज बिल माफ करा अशी मागणी पण केली आहे.
बरोबर. नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्या पूर्ण करण्याचं आव्हान असतंच. याच पार्श्वभूमीवर पुण्यातला पोलिसांचा निर्णय महत्वाचा वाटतो. दर शनिवारी तक्रार निवारण दिन, म्हणजे लोकांच्या तक्रारी थेट ऐकून घेणार. हा एक चांगला प्रयत्न वाटतोय.
हो ना. आणि याचबरोबर पुण्यात खासदार मुरलीधर मोहोळ यांचे एक ऑफिस सुरू होतंय. 24 तास सेवा देणारं, अत्याधुनिक आहे म्हणे. केंद्र, राज्य, स्थानिक सगळ्या पातळ्यांवरच्या समस्या एकाच ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न. प्रशासकीय सुलभतेसाठी हे एक पाऊल म्हणता येईल.
हो, अगदी. आता राज्य पातळीवर बघितलं तर तिथेही काही गोष्टी आहेत. MPSCची जी गट क लिपिक परीक्षा आहे ना, तिचा निकाल रखडला होता. त्यावर आमदार हेमंत रासने यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडली.
अच्छा.
म्हणजे सभागृहाचं लक्ष वेधलं आणि आता लवकरच निकाल लावू असं आश्वासन मिळालंय.
बरं झालं, उमेदवारांना दिलासा मिळाला असेल.
हो, नक्कीच. आणि अजून एक, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक, ते आता विधान परिषदेत पण मंजूर झालंय. सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे.
म्हणजे प्रशासकीय आणि राजकीय घडामोडींसोबतच तंत्रज्ञान आणि अर्थव्यवस्थेत पण काहीतरी नवीन घडतंय. सेल्सफोर्स आणि गोदरेज कॅपिटल यांनी मिळून AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून कर्ज प्रक्रिया सोपी करायचं ठरवलंय.
हो, तंत्रज्ञानाचा वापर वाढतोय. आणि दुसरीकडे CDSL IPF म्हणून जी संस्था आहे, गुंतवणूकदार शिक्षण निधीची, त्यांनी 12 भाषांमध्ये एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू केलाय लोकांना गुंतवणुकीबद्दल माहिती देण्यासाठी. याचं अनावरण सेबीच्या अध्यक्षांनी केलं. म्हणजे बघा, एकीकडे कर्ज घेणं सोपं होतंय, तर दुसरीकडे लोकांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्याचे प्रयत्न पण सुरू आहेत.
हो, पण या सगळ्या प्रगती आणि कामांमध्ये सुरक्षेचं आव्हान पण आहेच. NIAने म्हणजे राष्ट्रीय तपास संस्थेने इस्लामिक स्टेटचं जे पुणे स्लीपर मॉड्यूल प्रकरण होतं, त्यातला मुख्य सूत्रधार लखनौमधून पकडलाय. ही आता 11वी अटक आहे या प्रकरणात.
बापरे, 11वी अटक!
हो, आणि देशात अस्थिरता पसरवण्याचा कट होता असं NIAचं म्हणणं आहे.
गंभीर आहे.
आणि स्थानिक पातळीवर पण पुण्यात भारती विद्यापीठ पोलिसांनी एकाकडून गावठी पिस्तूल जप्त केलंय. म्हणजे गुन्हेगारी काही थांबलेली नाहीये.
हो, म्हणजे राष्ट्रीय सुरक्षेपासून ते अगदी स्थानिक गुन्हेगारीपर्यंत आव्हानं सगळीकडेच आहेत. पण या सगळ्या गंभीर बातम्यांच्या पलीकडे पुण्यात आज संध्याकाळी एक सांस्कृतिक कार्यक्रम पण आहे, रुद्रांग वाद्यपथक ट्रस्टचा वाद्यपूजन आणि सराव शुभारंभ सोहळा. आपल्या परंपरा जपण्याचा हा एक प्रयत्न.
बरोबर. तर आजच्या या सगळ्या चर्चेतून काय दिसतंय आपल्याला? एका बाजूला आपल्या ऐतिहासिक वारसाचा जागतिक स्तरावर गौरव होतोय, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरची आव्हानं आहेत. मग ती राजकीय असोत, प्रशासकीय असोत, शिक्षणाची किंवा विजेसारख्या अगदी मूलभूत गरजांची.
अगदी. तंत्रज्ञान पण पुढे जात आहे, त्याचा वापर वाढतोय आणि त्याच वेळी सुरक्षेची चिंता पण कायम आहे. हे सगळे मुद्दे दाखवतात की आपला समाज कसा एकाच वेळी अनेक पातळ्यांवर जगतोय. भूतकाळाचा अभिमान आहे, पण वर्तमानातल्या समस्यांशी रोजचा सामना करावा लागतोय आणि भविष्यासाठी तंत्रज्ञानाचा आधार घेतला जातोय. या सगळ्या गोष्टी कशा एकमेकांत गुंतलेल्या आहेत.
खरंय. आणि या सगळ्या घडामोडी बघताना एक विचार मनात येतोच की म्हणजे बघा, जागतिक स्तरावर आपल्या इतिहासांना इतकी मोठी ओळख मिळतीये आणि त्याचवेळी आपल्याच शहरांमध्ये आपल्या आसपास रोजची आव्हानं आहेत, विकासाची धडपड आहे, अगदी मूलभूत गरजा भागवण्यासाठी संघर्ष आहे. या दोन्ही टोकांमध्ये म्हणजे जागतिक ओळख आणि स्थानिक वास्तव यात ताळमेळ बसवणे किती महत्त्वाचं आहे आणि तितकंच गुंतागुंतीचं पण असू शकतं, नाही का? त्यावर विचार करायला हवा.